कोळगीरी ता.जत जिल्हा सांगली येथे गुरुवार दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी श्री बाळूमामा मंदिराचा कलशारोहण कार्यक्रम व स्वागत कमान उद्घाटन. श्री भैरवनाथ मंदिराच्या स्वागत कमानीचा उद्घाटन सोहळा, श्री संत बाळूमामा मंदिराचा प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण कार्यक्रम व वास्तुशांती गृहप्रवेश दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आल्याची माहिती कोळगीरी ता.जत जिल्हा सांगली येथील उद्योगपती राजाराम चमकेरी यांनी दिली. ते म्हणाले, जत तालुक्यामध्ये पहिल्यांदाच असा अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. श्री भैरवनाथ मंदिराच्या स्वागत कमानीचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आलेला असून श्री संत बाळूमामा मंदिराचा प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण कार्यक्रम व वास्तुशांती गृहप्रवेश कार्यक्रम आयोजित केला असून या कार्यक्रमासाठी खास करून सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार जमखंडीचे आनंद न्यामगोंड, युवा नेते आतनीचे चिदानंद सौदी, जिल्हा परिषद सदस्य नागठाणचे नवीन आरकेरी व डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, कुस्ती वस्ताद कोल्हापूरचे राम सारंग व जत तालुक्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांच्यासह हबप तुकारामबाबा महाराज संक मठाधिपती, बबलादी मठ चमकेरीचे शिवय्या स्वामीजी, गमोच चन्नमल्लिकार्जुन शिवाचार्य स्वामीजी नागठाण जिल्हा विजयपूर, माननीय विनायक महाराज श्री संत बाळूमामा मंदिर लोकरेवाडी यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमानंतर रात्री दहा वाजता कन्नड डोळीन गाण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी सुमित्रा मुंगण्याळ व गुरुलिंग संकनाळ यांची जुगलबंदी या ठिकाणी रंगणार असून या कार्यक्रमास जत तालुक्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन उद्योगपती राजाराम चमखेरे यांनी केले आहे.